जय गणेश मंडळी. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आपला आजचा विषय आहे आपण हाताने का जेवावे, त्याच्यामागचे फायदे कोणते, ते आज आपण पाहणार आहोत. मंडळी, पाश्चात्याच्या संस्कृतीचे आजकाल आपण अनुकरण करतो आणि आजकाल लोक हाताच्या ऐवजी चमच्याने जेवतात आणि या प्रकारे स्वतःला खूप श्रेष्ठ समजतात, ग्रेट समजतात. काही महाभाग जेवताना चमचा बरोबर वापरतात, पण पायामध्ये त्यांच्या चपला बुटं देखील असतात. मात्र आपल्या संस्कृतीमध्ये हाताने जेवणाची पद्धत असून त्यामागे काही वैज्ञानिक कारण देखील आहेत. ती कोणती? मंडळी, आयुर्वेदाप्रमाणे आपले शरीर हे पंचतत्वांची निर्मिती आहे. हाताच्या प्रत्येक बोटाच्या अग्रभागी एक तत्वाचं अस्तित्व सांगितले. ते कोणते? अंगठा म्हणजे अग्नी, तर्जन्य म्हणजे वायू, मध्यमा म्हणजे आकाश, अनामिका म्हणजे पृथ्वी, तसेच कनिष्ठ म्हणजे पाणी. जेव्हा आपण हाताने जेवतो तेव्हा पाचही बोटे आपापसात जोडून तोंडात घास भरवतो. या पंचतत्वाचा समतोल होतो आणि त्यामुळे काय तर शरीराला मिळणाऱ्या अन्नाची ही ऊर्जा मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळते. हाताने जेवल्याने आपला मेंदू आपल्या पोटाला सांगतो की बाबा अन्न ग्रहण करण्याचा तो त्याला एक प्रकारे इशारा देतो, त्यामुळे आपली पाचनक्रिया सुधारते. तसेच हाताने जेवताना आपले सर्व लक्ष त्या जेवणाकडे केंद्रित होते आणि शरीराला मिळणारी एक पोषकताही मोठ्या प्रमाणात वाढते. याच्या व्यतिरिक्त हाताने जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा तोंड भाजण्याचा धोकाही हा कमी होतो, कारण अन्नाला स्पर्श केल्याने पदार्थ अतिशय गरम तर नाही ना याचा अंदाज येतो. त्यामुळे मंडळी, देवाने आपल्याला दोन सुंदर हात दिले तर त्या हाताचा आपण योग्य वापर करा आणि आपल्या शरीराची पोषकता वाढवा. करून पहा, नक्कीच तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल. तूर्त आज इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.